बालमित्रांनो, आज माहीतच आहे, इयत्ता 10वीच्या वर्गाचा निरोप समारंभ आहे. खरंच या शाळेविषयी खूप आठवणी जडलेल्या आहे. खाकी चड्डीपासून आलेला पॅन्टपर्यंतचा प्रवास या शाळेने पाहिलेला आहे. या शाळेने पाहिलेली इथल्या झाडाने खरंच लहानपणी वाटायचं हा पिंजरा आपल्याला कोंडून ठेवले, पण आता हेच पिंजरा सोडून जाताना खूप भावना मनावर दाटलेल्या आहेत.
आमचा निरोप समारंभ पहिली ते 10वीपर्यंत इथं शिकलो. प्राथमिक शाळेमध्ये जी मजा होती ते माध्यमिक शाळेमध्ये नव्हती, कारण पहिली ते 10वीमध्ये, पहिली ते पाचवीपर्यंतचे शिक्षण खूप सुंदर आणि निसर्गरम्य होते.
न जाने क्यों आज दिल में कुछ और ख्याल आता है, न जाने क्यों दिल में आज कुछ और ही ख्याल आता है. वक्त को भी लगता है शायद यह वक्त ठहर जाता है, यह वक्त ठहर जाता है. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्र व मैत्रिणींनो, आपण जेव्हा या शाळेत येतो तेव्हा आपल्याला आपलंसं असं कुणीच वाटत नसतं, पण आज आपण या शाळेतून जेव्हा जातो तेव्हा सगळ्यांना आपलंसं करून जात असतो. निरोप हा असा एक हळवा क्षण असतो जो माझ्या आणि तुमच्यासाठीच नसतो, तर अवघ्या आपल्या सर्वांसाठीच हा हळवा क्षण असतो. आणि
आज या सुन्या सुन्या मैफिलीत अंधार दाटल्यावानी वाटतं, भूतकाळातील आमच्या आठवणींना पाझर फुटल्यावानी वाटतं. निरोप घेऊन जाताना एका डोळ्यात आनंद आहे तर दुसऱ्या डोळ्यात अश्रू आहे. आजपर्यंत घरट्यातच होतं तुमच्या, आता घरट्यातून उडून जाणार आहेत, आता घरट्यातून उडून जाणार आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्याच ज्ञानाचे मंदिर आहे. येथील शिक्षकांनी आम्हाला आदर्श विचार, आदर्श मित्रमैत्रिणी, आदर्श संस्कार दिले आहेत. पण आता अशी गत झाली आहे की देणाऱ्याचे हात हजारो झाले आहेत, पण आमची झोळी मात्र दुबळी झाली आहे. गुरुओं ने हमें जीना सिखाया, गुरुओं ने हमें जीना सिखाया, ना सिर्फ जीना सिखाया बल्कि हमारी पहचान खुद से कराई. हमेशा दिखाया सिर्फ सच्चा मार्ग और उस सच्चे मार्ग ने आज हमें बोलने के काबिल बनाया.